नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
नंदुरबार तालुक्यातील रणाळे येथे भंडाऱयातून 250हून अधिक भक्तांना वीषबाधा. बाळूमामाच्या भंडाऱ्यातील भगर, आमटी आणि दूध खाल्ल्यानंतर झाला त्रास. उलट्या, जुलाब आणि जीव मळमळण्याचा अनेकांना झालाय त्रास. मध्यरात्री 2:30 ते 3च्या सुमारास झाला त्रास. 150हून अधिक जण रणाळे ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. जिल्हा सामान्य रुग्णालयात 55 रुग्णांवर उपचार सुरू. सर्व रुग्ण धोक्याच्या बाहेर असल्याचे प्रशासनाचे म्हणणे.
काल संध्याकाळी बाळूमामाची पालखी रनाळ्या ह्या गावी पोहोचल्यानंतर तिथे भंडारा करण्यात आला. भंडारात भगर आणि दूध याचं जेवण होतं. साधारणतः 200 ते 250 लोकांनी ते जेवण घेतलं. त्यापैकी काही लोकांना 9 वाजता त्यांनी जेवण केलं साधारणतः आणि 2 ते 3च्या दरम्यान, पहाटे 2 ते 3च्या दरम्यान त्यांना मळमळ व्हायला लागली, चक्कर यायला लागले, वॉमिटिंगसारखं व्हायला लागलं. त्यामुळे त्यांना रनाळा येथील ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आले. तिथून त्यांनी हे पेशंट्स जिल्हा सामान्य रुग्णालय किंवा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नंदुरबार येथे रेफर केलेत. इथे आता सध्या ह्या घडीला 40 पेशंट्स इथे ॲडमिट झालेले आहेत. जागा नसल्यामुळे आम्ही हा नवीन वॉर्ड तयार केलेला आहे, जेणेकरून त्या सगळ्या रुग्णांची योग्य काळजी घेतल्या जाईल. काही रुग्ण मेडिसिन फिमेलमध्ये आहेत, काही मेडिसिन मेलमध्ये ॲडमिट आहेत, काही कॅज्युअलिटीमध्ये आहेत. तर निरोप मिळाल्याबरोबर आमच्या डॉक्टरांची सगळी चमू, डॉक्टर, कर्मचारी, परिचारिका, वैद्यकीय विद्यार्थी, JR1, JR2, अन्य कर्मचारी सगळ्यांची टीम लगेच सज्ज झाली आणि ह्या सर्व रुग्णांची योग्य प्रकारे काळजी घेण्यात आली. त्यामुळे आता आज मितीला या घडीला सगळे रुग्ण स्टेबलाइज, स्थिरावलेले आहेत. त्यांची प्रकृती सगळ्यांची चांगली आहे.
प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार, DNA Marathi, Shahada, Nandurbar.